अरे येड्या, मी जर कितली बी दारू पेला असेल, अरे मायले मायच म्हणतो.
हा. बराबर आहे.
बहीणले बहीण म्हणतो.
बहीणले बहीण म्हणतो.
आशु भाऊ, तुला काय बोललो मी? तुम्हाला काय बोललो मी?
नाही रे भाऊ.
आ. ताई.
ताई नको म्हणू मले, अक्का बी नको म्हणू मले, आठी यावं म्हणू.
हो, तुझ्या बहीणची ही.
चालेल मी. अरे तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. पण भास्कर भाऊ, मी तुले आज एक गोष्ट विचारतो.
हो. काय?
राग येणार नाही ना?
नाही.
विचारू का मग?
विचार ना भाऊ. हो. अरे बोल ना बे भाऊ.
अहो माल कोण आहे, माल?
साला दारू कुठे माल कस काय समजस?
कोण आहे, कोण आहे?
ए, अरे माई बायको आहे.
तुझी बायको आहे?
हा.
चाल, तुझ्या संसार आनंदामध्ये कर.
मग?
तू तिकडे नाही, मी इकडे.
अरे आम्ही काय संकटात आहे, तू काय बडबड कर राहिला?
टेन्शन?
टेन्शन मध्ये, टेन्शन.
काय टेन्शन आहे?
अरे टेन्शन म्हणजे पाय.
हा.
हिच्या मा लग्नाले 12 न 12 42 वर्ष गेले.
12 न 12 42 होत होतं.
12 न 12 24 वर्ष झाले.
मग?
24 नाही झाले, 12च झाले.
24 वर्ष. 24 वर्षामध्ये पोर नाही तर पोर त्याला काही ना.
अरे, म्हणजे पोर सोर नाही का?
नाही.
माय व, एखादं कुत्रं मांजरं झालं पाहिजे.
अरे येड्या माणसा.
काय?
तुझ्या लग्नाला 24 वर्ष झाले.
झाले.
तुले पोर सोर होत नाही.
नाही.
अरे उलट्या खोपडीच्या, मग मला सांगताना रा.
मी माणूस मध्ये नाही का रे?
भगत आहे भगत.
भगत आहे?
ज्याला काय होत नाही ना, त्याला टाकतो मी.
कोणता भगत आहे तू?
माझ्या अंगात खतरनाक वार आहे भाऊ.
कोणतं?
चांगल्या पाच्या.
बायो, त्याच्या अंगात वार आहे.
कोणता?
चंगना पाच्या.
चांगला पाच्या व.
काय, काय?
चाल, तुला पोर सोर पाहिजे ना?
हा.
चाल, होई जाईल.
होई जाईल कसं काय?
पण बापू, भगतचे मंत्र ध्यानमध्ये ठेव.
सांग मला मंत्र.
चाल.
हा.
तुले पोर सोर होई जाईल.
होई जाईल.
पण एक काम कर आता.
कसं काय?
भगतचे मंत्र ध्यानामध्ये ठेव जा.
सांग ना मग.
एक खोबऱ्याची वाटी, दारूची फुलची बाटली, उलट्या खायचा कोंबडा.
वाटी. हा. कोंबडा.
या तिन्ही वस्तू एका थैलीमध्ये बांधी घे.
बांधी घे.
रात्री 12 वाजले तुझ्या बायकोले माझ्या घरी घे ये.
ते मायापाशी सोडी देईन, तू घरी निघे जा.
मी आला म्हणजे मला पीस काही जाईन का?
तू घरी गेला.
हा.
मै देवर काय वरी नाही.
मग?
खाईल भुया फिर घरामध्ये.
भुयार घरामध्ये.
तू गेला.
हा.
तुया बायको हात धरीन. मस्त तिले खाली भुयार घरामध्ये घेई जाईन.
घेई जाईन.
तरी मस्त गोल रिंगण भारी देईन.
भारी देईन.
मग माझ्या बापाच्या हाताची मोठी काश्मीरी घोंगडी आहे.
हा, घोंगडी.
तिले मस्त अर्धी हातरी देईन.
हातरी देईन.
तिच्यावर तुझ्या बायकोले बसाडी देईन.
हा.
मी बी तुझ्या बायकोवर बशी जाईन.
मग?
अर्धी घोंगडी, दोन्हीच्या अंगावर पंगरी घेईन. मग माझ्या बापाच्या हाताचा एवढा एवढा कुच्चा आहे.
मोर कुत्ता एवढा नाही राहत, एवढा राहतो. हा, धक्का झुटका एवढा झाला असेल.
तो कुच्चा तुझ्या बायकोच्या अंगावर मस्त त्याले फिरवीन, फारीन, चापरीन, चुपरीन, पोर नाही तर पोरगा होईल जाईन भाऊ.
भाऊ, तुला एक काम सांगा.
हा. काय?
बायकोचं काही जमणार नाही.
मग?
त्या भुयार घरमध्ये घुशी जाय. आणि ते रिंगण भारी घे.
मिस.
आणि ते घोंगडी आहे ना, त्या अर्धी हातरी घे ना, अर्धी पंगरी घे.
हा. मिस.
आणि तो मोर कुत्ता आहे ना त्या बापाच्या हातचा.
हा.
असा पक्कड हातामध्ये धरले.
मग?
चालते, भाऊ तुले बोलली, भाऊ तुले बोलली, भाऊ तुले बोलली, भाऊ तुले बोलली. तुझ्या मायचा लबरी. तुझ्या बाई.
अरे तो बी मुंबईला राहिला.
मुंबईला येतोय. का मग? हे मुंबईला येत आहे चारी जण.
चारी जण?
हा.
आणि असं बायका?
एकली बी बायको नाही. याच्या गावात धरण फुटलं ना, याची बायको.
काय रे बापू, तुमले बायको नाही?
आमच्या गावात धरण फुटलं ना, मै बायको बाई.
होय. हा, त्या गावात धरण फुटलं ना.
अनिल भाऊ.
अनिल भाऊ बी बायको नाही ना.
तुम्हाला बी बाय
ओय, ओय.
अनिल भाऊ, तुम्हाला बी बायको नाही?
नाही ना.
तुमची बायको कुठे?
तू काय कामची?
ओय, बापरे रे. काय प्यायले मग कुठं म्हणतो, तू काय कामची आहे?
अरे, मी भाभी रे.
हा, भाभी रे, ते दाबी रे.
मी काय म्हणते मग?
काय?
यांच्याकडे बायका नाहीये.
नाहीये.
मग यांना का तिला का फुकट करून खाऊ घालू का मी? माझी पगार ठरवा स्वयंपाकाची.
अरे भाऊ, माय बायको फुकट खावणार नाही तुम्हाला.
पैसे बोल रे.
ओय.
पैसे बोल, हरामखोर.
पैसे मला.
तुले 500 रुपये देईन. मला पर्यंत करीन मी.
तू रे भाऊ.